तिल्हेहाळच्या गॅस दुर्घटनेतील धायगुडे कुटुंबियाला एम के फाउंडेशनचे महादेव कोगनुरे यांच्याकडून आर्थिक मदत. तिल्हेहाळ येथे माळप्पा धायगुडे यांच्या घरात झालेल्या गॅसच्या स्फोटातील दुर्घटनेत त्यांची पत्नी व लहान मुलाचा मृत्यू झाला. या आगीत संपूर्णपणे घर जळून खाक झाले असून या दुर्घटनेची माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळताच तत्परतेने त्यांनी या कुटुंबाला आर्थिक आधार देऊन स्थैर्य दिले. या प्रसंगी सरपंच गणेश जाधव, उपसरपंच सिद्धाराम धायगुडे, ग्रामपंचायत सदस्य संदीपान धायगुडे, सुनीता चव्हाण, राजेंद्र धायगुडे, पोलीस पाटील शशिकांत चोपडे, बाबुराव धायगुडे, हिराचंद राठोड, प्रकाश धायगुडे, सिद्धराम शिंदे, अशोक धायगुडे, प्रथम वावरे, रमेश चव्हाण, गणपती चोपडे, अमोल करे, लक्ष्मण बंडगर, ज्ञानेश्वर वावरे, शिवा धायगुडे, विठ्ठल मुस्के आदी उपस्थित होते.
मृत्यू झालेला आहे. इतकी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे की आमच्या पूर्ण संपूर्ण परिवारावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ते रोजगारावरती काम करत असतात. रोजगार आर्थिक परिस्थिती इतकी बिकट परिस्थितीतून ते वाटचाल संसार आपला करत असताना सुद्धा असे देवानी एक काळाचा महिमा म्हणा किंवा त्यांचे दुर्दैव की त्यांच्या नशिबामध्ये असे भोग आले की परत त्यांचं घर उभारणी करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे ताकद नाही आहे. आज आम्ही जेव्हा काल बातमी साहेबांपर्यंत कोयले साहेबांना पोचली आणि मला स्वतः अजित पाटील साहेबांनी फोन केला की असं असं संदीप आम्ही यायचं आहे म्हणतो, त्यांनी फोन केला तर तात्काळ त्यांनी स्वतःचं काम सोडून त्यांनी तात्काळ पहिला तिल्ल्याला भेट देण्यासाठी मला सकाळपासून त्यांनी दोनचा फोन आमचा फोन झाला आणि त्यांनी लगेच आज इकडे आले. ॲक्च्युली त्यांचा दुस दौरा दुसरीकडे होता, पण ते ती घटना करता त्यांनी लगेच आमच्या गावासाठी या घटनेला तात्काळ भेट देऊन काही त्यांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ, सरपंच, तिल्हाळ समस्त ग्रामस्थ आम्ही त्यांचा खूप खूप आभारी आहे. अशाच पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही शासनाच्या प्रशासनात सुद्धा सुद्धा तुम्ही प्रयत्न करावा असं आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती.